नमस्कार मंडळी, आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यात असलेले जागृत देवस्थान म्हणजेच श्री क्षेत्र मार्लेश्वरबद्दल जाणून घेणार आहोत. असे मानले जाते की हे मंदिर भगवान परशुरामांनी बांधले होते. देवरुखपासून साधारण 18 किलोमीटर अंतरावर असलेल्या मार्लेश्वरमधील मारळ गावाजवळ हे असल्याने मारळचा देव म्हणजेच मारळ आणि ईश्वर म्हणून याला मार्लेश्वर हे नाव पडले. श्री शिवशंकराला समर्पित हे प्राचीन मंदिर डोंगरामधील नैसर्गिक गुहेत बांधलेले आहे. मंदिराजवळच बारामाही वाहणारा सुंदर असा धबधबा आहे. हे मंदिर विशेषतः नागांसाठी प्रसिद्ध आहे, जे शिवलिंगासोबतच या मंदिरात राहतात, पण आजपर्यंत यांनी कोणालाही इजा केलेली नाही. येथे पोहोचण्यासाठी साधारणपणे 1 किलोमीटरचा चढ असून अंदाजे 500 पायऱ्या चढून येथे जावे लागते. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आणखी नवीन व्हिडिओसाठी.